Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गुन्हेगारीवर वचक ठेवण्यासाठी अख्ख पोलीस स्टेशन घुसलं गल्लीबोळात. विटा पोलीस ॲक्शन मोडवर, धरपकड मोहीम सुरू. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. गेल्या अनेक दिवसापासून खानापूर तालुक्यासह विटा शहरात गुन्हेगारीचे प्रकार घडत असतानाच पोलिसांनी आता आपला पाचवा गिअर टाकलाय. विट्यात त्यांनी गल्लीबोळात जाऊन धडक मोहीम राबवली. विटा पोलीस ठाण्याचं अख्खं पोलीस ठाणंच रस्त्यावर आल्यानं फाळकुटदादांचे चांगलेच धाबे दणाणले. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे, पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन, PSI विशाल येळेकर यांच्यासह विटा पोलीस ठाण्याची टीम थेट रस्त्यावर उतरली आहे. गेल्या काही दिवसापासून खानापूर तालुक्यात गुन्हेगारी वाढली आहे. अनेक ठिकाणी चोऱ्या माऱ्यानं लोकांच्यात मोठी दहशत पसरलेली होती. अंधाऱ्या रात्री आकाशात ड्रोनच्या घिरट्या वाढत होत्या आणि त्यामुळं या ठिकाणी ड्रोनच्या साहाय्यानं टेहळणी करून चोर चोरी करत असल्याचा संशय अनेकांना होता. याचा तपास लावण्याचं मोठं आव्हान विटा पोलिसांसमोर होतं. दररोज 30 ते 40 पोलीस कर्मचारी रात्रीची गस्त घालत होते. त्यातच अनेक जण अफवाही पसरवत होते. या प्रकारानं पोलिसांवर मोठा ताण आला होता. वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या फोनमुळे त्यांची पुरती तारांबळ होत होती. अखेर लोकांनीच माहुली येथे या ड्रोन उडवणाऱ्याचा तपास लावला आणि हा ड्रोन उडवणारा रस्त्याचा सर्वे करणारा निघाला. त्यानंतर मात्र काही प्रमाणात लोकांना दिलासा मिळाला. मात्र असं असताना विटा शहरात पुन्हा गुन्हेगारांनी डोकं वर काढलंय. चक्क विटा शहरातच तलवारी, गुप्त्या, चाकू वर निघू लागले. त्या हत्यारांनी हल्ला केल्याचं अनेक CCTV footage समोर आले. शहरात नूतन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी हजर होताच गुन्हेगारी मोडीत काढणार असल्याचं सांगत धडक मोहीम राबवली. नशा करणाऱ्यावर त्यांनी नजर ठेवली आहे. त्यामुळे हा प्रकार काही प्रमाणात कमी झाला असला तरी अजूनही काही ठिकाणी हा प्रकार छुप्या पद्धतीनं सुरू असल्याचं बोललं जात आहे. अशा प्रकाराला अजिबात खपवून घेतलं जाणार नसून त्यांना फोडून काढू असं पोलिसांनी सांगितलंय. काल अचानकच विटा पोलीस ठाण्याची टीमच रस्त्यावर उतरली. विटा शहरातील गल्लीबोळात जाऊन त्यांनी तपासणी केली. गणेश मंडळाची त्यांनी भेट घेऊन त्यांना कायदा व सुव्यवस्था राखण्याचं आवाहन केलंय, असे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
नमस्कार, मी विपुल पाटील, SDPO Vita. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे गणेश उत्सवाच्या अनुषंगाने सायंकाळी 7 ते रात्री 11 पर्यंत आम्ही सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्याचबरोबर अंमलदार यांच्या समवेत पायी पेट्रोलिंग करत आहे.
बऱ्याच सगळ्या गणेश मंडळांना भेटी देत आहे. गणेश उत्सवाच्या अनुषंगाने त्यांना शुभेच्छाही देत आहे. त्याचबरोबर काही त्यांना सूचना देत आहे, जसं की पारंपरिक वाद्याचा वापर करणं, डॉल्बी किंवा लेझरचा वापर न करणं, त्याचबरोबर मंडळाच्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवणं असेल, वेळेत जे काय इन्स्ट्रुमेंट आहेत, वाद्य आहेत ते वेळेत बंद करणं असेल, अशा प्रकारच्या सूचना देत आहोत. विटा शहरातील तसेच आजूबाजूच्या गावातील मंडळाकडून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं खरंच आभारी आहोत. Thank you.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.